माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्याचा शासन आदेश निघाल्यानंतरचा राज्यातील पहिला शासकीय कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात थाटात संपन्न झाला. राज्याचे उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते अक्षरांची हंडी टाळाने फोडून अनोख्या पद्धतीनं हा उद्घाटन सोहळा पार पडला आहे. केंद्र शासनानं मराठी भाषेत अभिजात भाषेचा दर्जा दिला. या निमित्तानं राज्य शासन आणि विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानं सायंकाळी विद्यापीठ नाट्यगृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या अध्यक्षतेखाली होते. प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे हे देखील यावेळी उपस्थित होते. मान्यवर विद्यापीठ नाट्यगृहात आले आणि 50 नामवंत साहित्यिकांची छायाचित्रे, रचनांचे फलक विद्यार्थ्यांच्या हातात घेऊन ही दिंडी नाट्यगृहात पोहोचली. दिंडीत मंत्री महोदय, कुलगुरू यांच्यासह मान्यवर सहभागी झाले. यानंतर कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी उदय सामंत यांचं स्वागत केलं. योगशास्त्र विभागाच्या विद्यार्थ्यांनी अभिजात मराठीचे फलक हाती घेऊन अनोखं सादरीकरण केलं. पराग हसे यांनी सूत्रसंचालन तर डॉक्टर मुस्तजीब खान यांनी आभार मानले. 2000 वर्षाची परंपरा असलेले अभिजात मराठी भाषा ही जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आहे. घरात बोलण्यापासून ते प्राथमिक शिक्षणात मराठीला प्राधान्य दिलं तरच मराठीला चांगले दिवस येतील, असं प्रतिपादन उदय सामंत यांनी केलं. 14 ते 28 जानेवारी या दरम्यान मराठी भाषा पंधरवडा जल्लोषात साजरा करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानं राज्यातील पहिलाच कार्यक्रम घेतल्यामुळं निधीही सर्वाधिक देऊ आणि कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांचा आदर्श राज्यातील सर्व विद्यापीठ आणि कुलगुरू यांनी घ्यावा, असं आवाहनही उदय सामंत यांनी केलं आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.